खूप साऱ्या महिलांचे मला असे प्रश्न आले होते की बोटनेक ब्लाऊज आणि कॉलरचे ब्लाऊज आहे त्याच्यामध्ये शोल्डर किती घ्यायला पाहिजे आणि मुंडा किती घ्यायला पाहिजे. तर बघा, अगदी सोपी पद्धत आहे ती सुद्धा. तुम्हाला फक्त मेजरमेंट परफेक्ट घ्यायचं आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं आहे की बॉडी स्ट्रक्चरनुसार आपल्याला मेजरमेंट घ्यायचं असतं. तर हे मेजरमेंट जर का तुम्ही परफेक्ट आणि व्यवस्थित पद्धतीने घेतलं तर तुम्हाला याच्यातले कुठलेही जे काही प्रश्न आहेत ते पडणार नाही आहेत. ओके, तर बोटनेक ब्लाऊज आणि कॉलर ब्लाऊजसाठी आपल्याला शोल्डर आणि मुंडा किती घ्यायला पाहिजे त्याचं सूत्र काय असणार आहे याचा संपूर्ण फॉर्म्युला आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायचा आहे, अगदी स्किप न करता. अगदी छोट्याशा व्हिडिओमध्ये मी या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओज येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे जर तुम्ही 100 डेज चॅलेंज आपलं जे चालू आहे आपल्या चॅनलवरती ते जर का तुम्ही अजूनही जॉईन नसेल केलं तर नक्की तुम्ही बघायचे आहे. आपले व्हिडिओज भरपूर सारे ऑलरेडी अपलोड झालेले आहे आपल्या ह्याच चॅनलवरती आणि रोज रात्री 9 वाजता ह्याच चॅनलवरती आपले व्हिडिओ जे आहे ते अपलोड होत असतात, तर बिलकुलही मिस नाही करायचं आहे. तर चला सुरुवात करणार आहोत आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला. तर बघा, कॉलर आणि बोटनेकसाठी सगळ्यात अगोदर तर शोल्डरचं मेजरमेंट परफेक्ट घेणं गरजेचं आहे. तुम्हाला मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की शोल्डरचं मेजरमेंट आपल्याला कसं घ्यायचं आहे. तर बघा, शोल्डरचं मेजरमेंट घेत असताना काय करायचं आहे, बऱ्याचशा जणांचे शोल्डर जे आहे ना असे उतरलेले असतात बघा, बरोबर. तर त्याच्यासाठी पण काय सोल्युशन आहे ते पण मी सांगणार आहे तुम्हाला. तर बघा, इथे शोल्डरसाठी आपल्याला काय करायचं आहे ना, मेजरमेंट घेत असताना हे पूर्ण इथून आपली हड्डी लागते बघा इथे, ठीक आहे. इथे आपल्या हाताची सुरुवात झालेली आहे आणि याच्या अलीकडचा पॉईंट 1 इंचावरती इथे जिथे हड्डी लागते ना ह्या पॉईंट पासून ह्या पॉईंट पर्यंत आपल्याला शोल्डरचं मेजरमेंट घ्यायचं आहे, पूर्ण शोल्डरचं मेजरमेंट घ्यायचं आहे, ठीक आहे. पूर्ण शोल्डरचं मेजरमेंट. आता समजा माझं जे शोल्डर आहे ना ते 14 इंच आहे, ठीक आहे. 14 इंच शोल्डर आल्यानंतर त्याचे मी हाफ घेणार आहे. जर मला बोटनेक आणि कॉलरचं ब्लाऊज स्टिचिंग करायचं असेल तर मी जे पूर्ण शोल्डर आहे ना त्याच्यामध्ये हाफ करणार आहे. म्हणजे 14चं जर शोल्डर असेल तर त्याचे हाफ येणार आहेत 7 इंच, बरोबर. तर 7 इंचाचं मी शोल्डर घेणार आहे पूर्णपणे. आणि आता याचं मुंड्याचं सूत्र कसं घ्यायचं आहे, सगळ्यात अगोदर शोल्डरला उतार द्यायचा आहे की नाही ते पण मी सांगते. हो, शोल्डरला उतार द्यावा लागणार आहे तुम्हाला 0.75 इंच ह्या साईडने, गळ्याच्या दिशेने नाही. जवळपास बऱ्याचशा ब्लाउजेसमध्ये मी तुम्हाला गळ्याच्या बाजूने उतार द्यायला शिकवलेला आहे, परंतु जर तुम्ही बोटनेक आणि कॉलरचं ब्लाऊज स्टिच करणार असाल तर शोल्डरच्या बाजूने तुम्हाला 0.75 इंच उतार द्यायचा असतो.
ठीक आहे, तर शोल्डरच्या बाजूने 0.75 इंच उतार द्यायचा आणि जिथे 0.75 इंचाचा उतार आला आहे ना तिथून खाली आपण मुंड्याचं माप घेणार आहोत. ठीक आहे, तर मुंड्याचं माप कशा पद्धतीने काढायचं आहे, तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला, जी काही तुमची चेस्ट असेल, चेस्ट डिवायडेड बाय 6 करायचं आहे. जे काही मेजरमेंट आलं असेल ना त्याच्यामध्ये तुम्हाला 0.75 इंच प्लस करायचं आहे, जर तुम्ही कॉलर आणि बोटनेकचं ब्लाऊज घेत असाल तर. ओके, मी तुम्हाला स्क्रीनवरती पण करून दाखवते ते बघा. समजा तुमची चेस्ट 36 इंच असेल, 36 भागिले 6 करायचे आहे. ओके, 36 भागिले 6 आणि त्याच्यामध्ये जे काही उत्तर येणार आहे, ठीक आहे, जे काही उत्तर आलं असेल त्याच्यामध्ये तुम्हाला 0.75 इंच प्लस करायचे आहे. हे होतंय तुमचं मुंड्याचं माप. सूत्र अगदी सोपं आहे मैत्रिणींनो आणि अगदी सोप्या पद्धतीचं याचं पॅटर्न पण तुम्ही काढू शकताय. जर तुम्हाला याचं पॅटर्न पण हवं असेल कॉलर ब्लाऊजचं, ऑलरेडी बोटनेक ब्लाऊजचे पॅटर्न जे आहे ते मी आपल्या चॅनलवरती शेअर केलेले आहेत. जर तुम्हाला कॉलर ब्लाऊजचं पॅटर्न जे आहे ते शिकायचं असेल तर कमेंटमध्ये तशी मला मेसेज करायचा आहे. कमेंट करा तुम्हाला जर शिकायची इच्छा असेल तर, म्हणजे मग मी तुम्हाला पुढच्या आपल्या येणाऱ्या काही व्हिडिओजमध्ये शिकवणार आहे. ठीक आहे, आणि मैत्रिणींनो बघा, अगदी सोप्या पद्धतीचं हे शोल्डर आणि मुंडा सर्व साईजसाठी तुम्हाला हीच मेथड वापरायची आहे. मग ती कोणतीही साईज असो, 28 पासून ते 50 छातीपर्यंतची जी काही साईज असेल त्याच्यासाठी तुम्हाला हीच मेथड यूज करायची आहे. ओके, तर मैत्रिणींनो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आहे याची कमेंट नक्की करायची आहे. कॉलरचं ब्लाऊज तुम्हाला शिकायची इच्छा असेल तर त्याची पण कमेंट मला नक्की करायची आहे. आणि हो, जर तुम्हाला ऑनलाईन क्लासेस पण जॉईन करायचे असतील तर आमचं ॲप आहे दीप्स कोचिंग नावाचं, गुगल प्ले स्टोअरवरती आहे. त्याची लिंक मी ऑलरेडी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे आणि ॲप जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. तिथे भरपूर सारे आपले कोर्सेस आहेत, अगदी छोट्याशा किमतीचे, बिलकुल तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमी अशा किमतीचे आपले क्लासेस आहेत अवेलेबल. जर तुम्हाला ते जॉईन करण्याची इच्छा असेल तर तुम्ही नक्की जॉईन करू शकताय. ओके, तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला युजफुल तर नक्कीच वाटलेला आहे, तर त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक करायचा आहे. कॉलरचं ब्लाऊज तुम्हाला शिकायचं आहे की नाही याची कमेंट मला नक्की करायची आहे आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करून घ्यायचं आहे. ओके, तर चला भेटूया पुढच्या अशाच एका नवीन आणि युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.